देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्या पाठिंब्याने, आशीर्वादाने मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे शपथ घेतो की. मंडळी, या एक वाक्यात एकनाथ शिंदे यांनी सगळं काही सांगून टाकलं. इतकंच नाही तर विषयच संपवून टाकला. एकनाथ शिंदे हे शपथ घेणार का? एकनाथ शिंदे महायुती सोबत जाणार का? एकनाथ शिंदे नाराज आहेत, ते भाजपच्या पाठीत खंजीर खुपसू शकतात, इथपर्यंत चर्चा झाल्या. पण शपथ घेताना एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांचं नाव घेऊन दाखवून दिलं की आपण त्यांच्या प्रती एकनिष्ठ आहोत. आणि ही अपेक्षा होती मित्रांनो सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांची. पण हे भाजपचे कार्यकर्तेही किंवा भाजपचे भक्तही मागच्या काही दिवसांमध्ये संभ्रमित झाले होते आणि त्यांची ती संभ्रमावस्था अगदी एकनाथ शिंदे यांना देखील हादरवणारी किंवा त्यांच्यावर टीका करेपर्यंत पुढे गेली होती. पण एकनाथ शिंदे यांनी शपथविधीच्या कार्यक्रमात जसं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन केलं, धर्मवीर आनंद दिघे यांना वंदन केलं, तितकाच सन्मान त्यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना दिला आणि त्यांनी दाखवून दिलं की नाही, माझ्यासाठी मोदी आणि अमित शाह ही तितकेच वंदनीय आहेत. ही खरी साईन असते, हे खरं चिन्ह असतं की एखादा नेता ज्या वेळेस एखाद्या पक्षाशी एकनिष्ठ असतो त्यावेळेस तो नेता काय करू शकतो. एकनाथ शिंदे भाजपशी एकनिष्ठ आहेत आणि त्यामुळे त्यांची शिवसेना ही भाजपशी एकनिष्ठ आहे आणि तेच काल एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलं. आता इतिहासात मागच्या काही दिवसांमध्ये काय झालं? एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे हे शपथ घेणार नाहीत, त्यांना उपमुख्यमंत्री पद नको आहे, ते आजारी पडलेत, ते गावी गेलेत, प्रत्येक गोष्टीवर एक वादळ उठवण्यात आलं आणि त्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदे यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला. पण मित्रांनो, खरंच एकनाथ शिंदे यांची प्रतिमा मलिन झाली का? नाही झाली मित्रांनो. एक क्षण आपण असं मान्य करू की एकनाथ शिंदे यांनी केलेलं ते सगळं नाटक होतं.
एक क्षण असा विचार करू, नाटक नव्हतं आणि जरी नाटक असलं तरी ते भाजपच्या पुरस्कृत नाटक होतं, हे आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये अनेकांनी सांगितलेलं आहे. पण मान्य करू की एकनाथ शिंदे नाराज होते. आणि का होऊ नये नाराज मित्रांनो? ज्या वेळेस मुख्यमंत्री पद जातं त्यावेळेस त्या नेत्याच्या पक्ष संघटनेला एक मोठा हादरा बसत असतो. कार्यकर्ते आपला नेता मुख्यमंत्री व्हावा म्हणून प्रतीक्षेत असतात आणि ज्या वेळेस मुख्यमंत्री पद जातं त्यावेळेस तो कार्यकर्ता हा निराश होतो, नाराज होतो. आणि त्या प्रसंगी जर नेत्याने खंबीर भूमिका घेतली नाही तर कार्यकर्त्याच्या दृष्टीने नेत्याला फार मान सन्मान नसतो, मान सन्मान नसतो. आणि ती कणखर भूमिका एकनाथ शिंदे यांनी जर मागच्या काही दिवसात घेतली असेल तर त्यात चुकीचं काही नाहीये. आणि तेच नेमकं एकनाथ शिंदे यांनी केलं. आज महाराष्ट्रातली अनेक जनता एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभी आहे आणि हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. आणि त्याच वेळेस एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होणं हे त्या जनतेलाही आवडलेलं नाहीये. पण मित्रांनो, काही राजकीय बंधनं अशी असतात की तिथे आपल्याला मोह त्याग करावा लागतो. इतकंच नाही तर मनासारखंही काही होत नाही. मनासारखं होण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते, जे मागच्या 5 वर्षात देवेंद्र फडणवीस यांनी केलं. एकनाथ शिंदे यांनी नेमकं तेच केलेलं आहे. ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री पद गेलं त्यावेळेस तेही नाराज झाले होते, तेही दुःखी झाले होते. माणूस आहे अशा भावना मनात येतातच. पण देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पक्ष संघटनेसाठी मनात इच्छा नसतानाही उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं. एकनाथ शिंदे यांनी काय वेगळं केलं? काय वेगळं केलं मित्रांनो? त्यांना मुख्यमंत्री पद होतं 2.5 वर्षात आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केली. आता आमदार कमी, संख्याबळ कमी, पुन्हा काही राजकीय नियम बंधनं यामुळे त्यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. त्यावेळेस शिंदे नाराज होणं स्वाभाविक आहे आणि तसे ते नाराज झाले.
पण त्या नाराजीमध्ये एक आपण खणकर नेते आहोत हे कार्यकर्त्यांना दाखवून देण्याचा भावही होता, भाव होता आणि तो भाव एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिला की आपल्या नेत्याने सहजासहजी उपमुख्यमंत्रीपद नाही स्वीकारलं, आपल्या नेत्याने युतीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, कल्याणासाठी त्याग केला हे एकनाथ शिंदे यांना दाखवून द्यायचं होतं. जे फडणवीस यांनी केलं तेच नेमकं एकनाथ शिंदे यांनी केलं. पण म्हणून एकनाथ शिंदे यांच्या मनात खरंच भाजपबद्दल, महायुतीबद्दल अडी होती का? तर ती तशी नव्हती. कारण या अगोदरच पत्रकार परिषद घेऊन एकनाथ शिंदे यांनी ते स्पष्ट केलं होतं की मला मुख्यमंत्री पदाचा मोह नाहीये, मी जनतेमध्ये जाऊन काम करेन, हे त्यांनी सांगितलं होतं. असंच वाक्य फडणवीस यांनी देखील उच्चारलं होतं जेव्हा त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी काही वेगळं केलं का? तर 100% वेगळं केलेलं नाही. पण एकनाथ शिंदे यांचा अमित शहा, त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास होता आणि तो विश्वास त्यांनी अधिक भक्कम केलेला होता आणि त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी माघार घेतली. का माघार घेतली? काल त्यांनी उच्चारलेल्या एका वाक्यात ते स्पष्ट झालं की त्यांच्या आशीर्वादाने मी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. याचा अर्थ स्पष्ट आहे की मला मोदींनी सांगितलं, अमित शहा यांनी सांगितलं आणि त्यामुळे मी आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतोय. मंडळी, आठवा, देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री झाले. का झाले? कारण त्यांनाही मोदींनी सांगितलं होतं की तुम्ही सरकारमध्ये असणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा. तोच त्याग, तेच बलिदान एकनाथ शिंदे यांनी केलं आणि काल उच्चारलेल्या एका वाक्यात त्यांनी मागच्या म्हणजे 23 तारखेपासूनच्या सगळ्या राजकीय घडामोडींचं उत्तर देऊन टाकलं. तो विषय संपून टाकला, तो विषय संपून टाकला. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची शपथ बघा, त्यांनी बाळासाहेबांना वंदन केलं, धर्मवीर आनंद दिघेंना वंदन केलं, मोदी आणि अमित शहा यांचे आशीर्वाद आहेत म्हणून सांगितलं.
13 कोटी जनतेचे आशीर्वाद पाठीशी आहेत म्हणाले. आणि यामध्ये एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एक गोष्ट केली, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सोबत जो काही शिवसैनिक आहे, बाळासाहेबांना मानणारा, बाळासाहेबांना दैवत म्हणून डोक्यावर घेऊन नाचणारा जो कोणी शिवसैनिक आहे, त्या शिवसैनिकालाही एकनाथ शिंदे यांनी साथ घातली की तुम्ही ज्यांच्यासाठी आज सर्वस्वाची आहुती द्यायला पुढे आलात ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मी त्यांना वंदन करून शपथ घेतोय. त्यामुळे शिवसेनेचा खरा हकदार मी आहे, मी आहे खरा हकदार. त्यामुळे तुम्हाला जर कुठे जायचं असेल तर वारसदार शिवसेनेचा मी आहे, हे त्यांनी त्यातून दाखवून दिलं. आणि अशा प्रकारे मित्रांनो, ना केवळ आपल्यावर आलेलं बालंड, प्रतिमा मलिन करण्याचा झालेला प्रयत्न, या सगळ्याला त्यांनी उत्तर दिलं, तर त्यांनी शिवसैनिकांनाही साथ घातली की बाळासाहेबांची शिवसेना जिवंत ठेवायची असेल, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघेंचे विचार जिवंत ठेवायचे असतील तर त्यासाठी केवळ एकनाथ शिंदे आहे, हे त्यांनी त्या एका वाक्यात दाखवून दिलं. आणि इथे प्रगल्भ नेत्याची क्वालिटी ही दिसून येते मित्रांनो, दिसून येते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.